शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला लागलेली गळती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. हीच गळती रोखण्यासाठी आता ठाकरे पक्षाकडून आंदोलनं, मोर्चातून कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्याचा प्रयत्न केला जातोय. मुंबईमध्ये पाण्यासाठी ठाकरे पक्षाच्या आंदोलनामध्ये हेच पाहायला मिळालं. पाणी प्रश्नावरून ठाकरे पक्षाकडून सध्या आक्रमकपणे आंदोलनं केली जात आहेत.
मुंबईतल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आंदोलनातली ही दृश्य. मुंबईतल्या पाणी प्रश्नावरून ठाकरे पक्षानं आंदोलन केली. काल दादर शिवसेना भवन इथं मोर्चा दरम्यान शिवसेना ठाकरे गट आणि पोलिसांमध्ये राडा झाला, धक्काबुक्की झाली, कार्यकर्त्यांना ताब्यातही घेण्यात आलं. आज वरळीत देखील तीच परिस्थिती. काळबादेवी परेलमध्ये निघालेले मोर्चे अनेक ठिकाणी अडवण्यात आले. कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. कमी दाबानं आणि अनियमित पाणी पुरवठा, दूषित पाणी पुरवठ्याचा प्रश्न घेऊन शिवसेना ठाकरे गट मुंबईतल्या सर्व चोवीस वॉर्ड ऑफिसवर Handa Morcha काढतेय. परंतु पोलिसांकडून बळाचा वापर करून मोर्चा दडपण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप ठाकरे पक्षाकडून होतोय.
कारण जी साऊथमध्ये जेवढ्या बांधकामं वाढलेले आहेत, एवढ्या मोठमोठे हॉटेल्स आहेत, मॉल्स आहेत, त्याच्यामध्ये जो लागणारा जो पाणी आहे आणि ते त्यांना मिळालंच पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण नवीन बांधकामाला पाणी मिळतो आणि जुन्या चाळीला पा-, पाणी मिळत नाही किंवा आमचा पाणी हिसकावून घेतला जातो, अशी भावना सर्व लोकांमध्ये झालेली आहे.
विधानसभा निवडणुकीनंतर पक्षात आलेली मरगळ दूर करण्यासाठी शिवसैनिकांच्या हाती उद्धव ठाकरेंनी पाणी टंचाईचं आंदोलन दिलंय. या आंदोलनाच्या निमित्तानं शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य निर्माण करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंचा आहे. या आंदोलनाच्या निमित्तानं मुंबईत ठिकठिकाणी शिवसैनिक रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. शिवसेनेची सत्ता असताना पाणी टंचाई झाली नाही, मात्र आता प्रशासन काळात पाण्याचा प्रश्न निर्माण झाल्याचा आरोप शिवसैनिकांनी केला.
पाणी लोकांना दूषित येत आहे, लोक आजारी, कोणाला चिंता आहे? गुळगुळीत रस्त्यावर चालून चालत नाही हो. आणि संपूर्ण कॉन्क्रीट करण्याच्या नादामध्ये लोकांच्या तोंडचं पाणी पळवलंय.
उद्या वांद्र्यासह इतर भागात सुद्धा ठाकरे पक्षाचे नियोजित मोर्चे आहेत. ज्या मुंबई महापालिकेवर अडीच दशकं ठाकरेंची सत्ता होती, आता त्याच मुंबई महापालिकेवर मोर्चे काढण्याची वेळ उद्धव ठाकरेंच्या पक्षावर आली. खरं तर मुंबईतल्या ठाकरे गटाच्या एक एक माजी नगरसेवक आणि पदाधिकारी यांना गळाला लावण्याचं काम सध्या Eknath Shinde कडून सुरू आहे. त्यातच मुंबई महापालिकेची निवडणूक कधी लागेल याचा पत्ता नाही. त्यामुळे निवडणुकीपर्यंत तरी पक्ष आणखी खिळखिळा होऊ न देण्याचं आव्हान ठाकरेंपुढे आहे. त्यामुळे हंडा आणि इतर मोर्चामधून सध्या कार्यकर्त्यांना ऊर्जा दिली जाते हेच खरंय. कृष्णात पाटील, Zee चोवीस तास, मुंबई.